सर्वांना प्रथम क्रांतिकारी भीम या ठिकाणी आम्ही सगळे शिव फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते या ठिकाणी माननीय तहसीलदार इंदापूर यांच्या कार्यालयासमोर बेमुदत असं धरणंचं आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत तर याचं प्रमुख कारण म्हणजे इथले जे पी आय आहेत जो पोलीस निरीक्षक आहे तर तो, तो पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे हा शासकीय किंवा प्रशासकीय काम करण्यापेक्षा दलालीचीच कामं जास्त करतोय या ठिकाणी लाखोंचे हप्ते गोळा केले जातात या ठिकाणी दोन नंबरचे धंदे भरपूर वाढलेले आहेत या इंदापूर शहरामध्ये आणि इंदापूर पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये जे जे गावं येतात त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे वाळू उपसा तर केला जातो आणि या हा वाळू उपसा करत असताना या कोकणचे जे पोलीस प्रशासन आहे तर त्या पोलीस प्रशासनाच्या संरक्षणामध्ये वाळूचे हैवा काढले जातात आणि ह्या जी काही आत्ताच आमच्या नेते आहेत बाळासाहेब सरवदे त्यांनी सांगितलं की या लुटूपुठाच्या कारवाया दाख दाखवल्या जातात त्या ठिकाणी ह्या आहेत या केवळ कागदोपत्री पांढरा कागद काळा करण्याचं एवढंच धंदे चाललेले आहेत दुसरं याच्यावरती कुठल्याही ठोस कारवाया नाहीत या इंदापूर शहरामध्ये लाखोंचा गुटखा आहे या ठिकाणी गांजासारख्या एन डी पी एसच्या अशा केसेस इथं काही झालेले दिसत नाहीत परंतु इथं भरपूर प्रमाणावरती गांजा इथून सप्लाय केला जातो त्या ठिकाणी हा जो पी आय कोकणे आहे तो जे फिर्यादी आहेत त्या फिर्यादींनाच दमदाटी करून फोनवरून बोलवून घेतो पोलीस स्टेशनला आणि तुला जेलमध्ये टाकीन अशा प्रकारच्या धमक्या देतो आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींना संरक्षण दिलं जातं या ठिकाणी पाठीमाग तीनशे दोन सारख्या म्हणजे मर्डर सारख्या के केसमध्ये आरोपीला मदत व्हावी म्हणून त्यांनी उशिरा चार्जशीट मेहरबान कोर्टामध्ये दाखल केलेला आहे आणि त्यामुळं मेहरबान कोर्टाने त्यावरती डिफॉल्ट बेल अलाउड केलेला आहे राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा